Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
काल सीबीआयला ही एन्क्वायरी दिली जावी अशी मागणी अजितदादांच्या पक्षाकडनं काकी असतील, पार्थ असेल आणि काही इतर नेते यांनी मिळून त्या ठिकाणी केली. चांगली गोष्ट आहे. मी त्यांचं पत्र बघितलं, मी जे मुद्दे मांडले ते त्या पत्रामध्ये दिसले. म्हणजे माझ्या मनात ज्या शंका आहेत त्या सुद्धा त्यांच्या मनामध्ये आहेत. ती एक महत्वाची गोष्ट आहे. फक्त विषय एवढाच आहे, वीस दिवसानंतर हे पत्र जर त्या ठिकाणी दिलं जात असेल तर थोडा उशीर झाला, काय हरकत नाही. आणि दुःखात पक्ष असेल, आमदारांशी बोलायचं असेल, पदाधिकाऱ्यांशी बोलायचं असेल, सगळ्यांशी बोलूनच त्यांनी त्या ठिकाणी तो निर्णय घेतला. पण या वीस दिवसामध्ये इन्व्हेस्टिगेशन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे ते दुर्दैवाने त्या ठिकाणी न झाल्यामुळे कागदांमध्ये हेराफेरी झाली असावी असं माझं मत आहे. ठीक आहे, आम्ही सत्तेत नसताना एवढं लढतोय, त्यांनी काल पत्र दिलं असेल त्याचा फायदा नक्कीच त्या ठिकाणी होईल. देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा लगेचच्या लगेच सीबीआयला परवानगी देतील, सीआयडी पण इन्व्हेस्टिगेशन करेल, सीबीआय सुद्धा इन्व्हेस्टिगेशन करेल, डीजीसीए पण इन्व्हेस्टिगेशन करेल आणि बाहेरून एखादी एजन्सी ही घ्यावीच लागेल, एखादी नाही दोन एजन्स्या, आणि त्याला कंट्रोलिंग एक प्रमुख बॉडी असावी असं आमचं मत आहे. काल ज्या रिपोर्टचा तुम्ही उल्लेख मगाशी केला की जो डीजीसीए कडनं तिथं आला होता, त्याच्या मॉडेल, विमानाच्या मॉडेलमध्ये चूक झाली आहे, त्याच्याचबरोबर विमान रजिस्ट्रेशनमध्ये चूक झालेली आहे. मग त्या एजन्सीकडनं तपास हा योग्य पद्धतीने तो सुद्धा टेक्निकली होईल हे कसं आपण मानू शकतो? त्याच्याचबरोबर ज्या ज्या काही गोष्टी आता होत चाललेल्या आहेत, जसं मंत्री जे एव्हिएशनचे मंत्री आहेत त्यांचा नाही तर त्यांच्या पक्षाचं व्हीएसआर बरोबर मैत्रीचे संबंध त्या ठिकाणी दिसतात, आता तरी मैत्रीच त्या ठिकाणी वाटते. मग अशा पद्धतीने आपल्याला न्याय मिळणार आहे का इन्व्हेस्टिगेशन बद्दल? आणि ज्या पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन चालले, म्हणजे सीआयडीचा अजूनपर्यंत रिपोर्ट आला नाही, प्रिलिमिनरी रिपोर्ट आतापर्यंत यायला पाहिजे तो अजूनपर्यंत मिळाला नाही, मग का उशीर लावला जातोय? आणि हे करत असताना मालकच अमेरिकेत जाऊन जर बसत असेल तर शंका घेण्यासारखंच आहे. आणि आम्ही कुठून कशी माहिती काढली, आम्ही पण आमचे सोर्सेस त्या ठिकाणी ठेवले, आमच्याकडे पण ज्या माहिती आहेत त्या सुद्धा आम्ही काय आमच्याच घरी नाही तर ऑफिसमध्ये ठेवतो असं नाही, आम्ही चार पाच लोकांकडे त्या ठिकाणी ठेवत असतो. आणि माझ्यावर जी टीम करते त्यांना सुद्धा माहित नाही की आम्ही ते कुठे ठेवत असतो. आणि फक्त ही अर्धवट आतापर्यंत आलेली ही अर्धी माहिती आहे, माझ्याकडे अजून बरीच माहिती आहे जी डिटेलमध्ये आहे, ती माहिती उद्या परवा आम्ही आणू शकतो. फक्त आमची इच्छा आहे की आम्ही एवढं प्रेझेंटेशन केल्यानंतर इन्व्हेस्टिगेशन सुद्धा तेवढंच खोलात त्या ठिकाणी गेलं पाहिजे. पण आता हे सरकार इन्व्हेस्टिगेशन करते नाही करते मला माहित नाही, पण लोकांनी आपापल्या लेवलला इन्व्हेस्टिगेशन त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याच्याचबरोबर काही तज्ज्ञांनी सुरू केलेलं, मराठी मीडियानी सुद्धा आणि हिंदी मीडियानी सुद्धा याच्यामध्ये खूप मनापासून लक्ष घातलेलं, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो.
शंभर टक्के सीबीआय घ्यायची असेल तर घ्या, सीआयडी घेतलीच आहे ती ठीक आहे, त्याच्याबरोबर डीजीसीएची आहे त्यांची इंटरनल इन्व्हेस्टिगेशन एजन्सी, हरकत नाही, पण भारताच्या बाहेरच्या दोन एजन्स्या तुम्ही घ्याव्या आणि ह्या सगळ्या एजन्सीला रिपोर्ट करण्यासाठी नंतर रिपोर्ट ज्यांना केलं पाहिजे त्याला एक कमिटी फॉर्म करा. त्या कमिटीमध्ये मी जसं सांगितलं, महाराष्ट्रात विरोधी पक्ष नेता नाही, नाहीतर त्यांचा घेतला घेता आला असता, पण देशातील विरोधी पक्ष नेता तुम्ही घ्या, त्याच्याचबरोबर काही माजी चांगले अधिकारी तुम्ही घ्या, माजी जजेस तुम्ही घ्या, अजितदादांच्या पक्षातले काही लोकांना तुम्ही घ्या आणि काही चांगले तज्ज्ञ त्याच्यामध्ये तुम्ही घ्या आणि ह्या कमिटीला हा रिपोर्ट सादर केला पाहिजे. कमिटीच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत ते त्या एजन्सीला पण विचारण्याची संधी त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीने पारदर्शक हा तपास व्हावा अशी आमची त्याच्यामध्ये मागणी, पण आज ते होताना दुर्दैवाने त्या ठिकाणी दिसत नाही. व्हीएसआरला पाठबळ दिलं जातं. जर खरंच तुमच्याकडे सत्ता आहे ना, त्या सत्तेचा वापर करून व्हीएसआरला आत्ताच्या आत्ता कुलूप लावण्याची धमक अजितदादा आज असते त्यांच्या परिवारामध्ये नाही तर त्यांच्या कुटुंब, त्यांच्या राष्ट्रवादी परिवारामध्ये जर एखादी अशी घटना घडली असते, दादा जर आज असले असते, दादा म्हणले असते राजकारण बाजूला, आत्ताच्या आत्ता ही व्हीएसआर बंद करा, ही दादाची धमक होती. ती धमक मात्र आज सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं दिसावी अशी लोकांची आणि आमची अपेक्षा आहे.